सुता मित्रांनो यार मी इतका कापलेलं आहे ही सुरुवात आपल्या भात कापणीची तर बघा यार इथून सिया एवढा घेतला आणि तोपर्यंत नेऊन ठेवला आता इथून शी या स्टार्ट करत आहे तिथपर्यंत ते मग पूर्ण जेवढा होईल तेवढा आजच्या याच्यामध्ये थोडासा आपण करायचा प्रयत्न करू ठीक आहे सो so बघत लास्ट पर्यंत व्हिडिओ आजचा आपण सुरुवात तर केलेली मी बस एंड चांगला असू दे बस बाकीचं काहीच नाही आपल्याला तर ठीक आहे चला स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला त्यामुळे माहिती हे की बघा इथून दिसते परत आणि थोडा हिरवा आहे एकूणशी थोडंसं पण हे सुकल्यानंतर मग थोडंसं परत बांधून टाकायला गेलं त्याच्यानंतर मग एवढं थोडंसं रला आहे तेवढाच आता बघूया किती कापवत होता ठीक आहे सो मित्रांनो फायनली यात कापून कापून जरा कंबर नका नीट होतो हां सुरुवात आहे तशी आता ओके okay, बघूया किती सुरुवात होते एवढं कापून झालं आहे का इतकं झालं आहे मस्त तुमची बघू शकता फरक तुमची हिरवा आहे तुमची या कालचा कापलेलं होतं आणि आजचा आहे तुमची एवढा बघा कापून झालेलं आहे ओके okay? तर इथं थोडंसं बसलो यार थोडंसं कंबर काढा नीट झाला यार बरा जास्त करून सवयचं की नाही कापायला पण दुसरा दिवस आहे याचा कालचा मी व्हिडिओ नाही बनवला तुझ्यासाठी त्यातपासून स्टार्ट आहे डेली व्हिडिओ तुझ्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करू थोडं काय नाही आणि आता दिदा पण खूप जास्त मस्ती करतो तिच्यासोबत पण थोडीशी आता व्हिडिओ घेण्यास घेऊन येण्याचा प्रयत्न करू डेली लाईफमध्ये काय करतं काय नाही तिच्यासोबत पण थोडा खेळ आहे तर खेळकूद असलेलं व्हिडिओ घेऊन तुझ्यासाठी ठीक आहे आणि आपली भात कापणी आपल्या सेल्च्यामध्ये आपण काय करतो हेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो ठीक आहे आणि फायनली यार एक गोष्ट म्हणजे दीपावली येते लवकर त्याचा पण व्हिडिओ आता चांगला चालू घेऊन येण्याचा प्रयत्न करू ठीक आहे फिराई जाणार आता ते होणारच आहे आणि त्याच्यात सोबत त्याच उडी घेऊन प्रयत्न करू काय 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 आपण करतोय काय काय भाईसाहेब शुभाय जसा लागलाय आता आता याव ठीक हो आहे ठीक आहे बघ काटा कोणता टोचला तुम्हाला दाखवतो बाई इथं हा बघा टिस्कोलाच आहे ह्या वेगाव या उदेश हा भाई इथं करण आहे ना यार करंद सॉरी बोर आहे बोर दि बोरीच आहे इथं इथं काटा पडणारच ठीक आहे तर थोडासा आता टाईम आहे तोपर्यंत कापायचा प्रयत्न करू नंतर मग आपल्या ड्युटीवर पहायला लागणार आहे ठीक चला सुरुवात करू पुन्हा एकदा कापायला भेटूया तुम्हाला घरी जाता येईल ठीक आहे चला कायच बाय चला बघा आई ते कापतात दोघंजणं लिप आहे का आणि आपण चला आता ड्युटीवर जायचा प्रयत्न करू ठीक आहे आपल्यानं टाईम पण झाला आहे साडेनऊ झाला डायरेक्ट हे आता लवकरात लवकर निघायला लागेल दुकानावर कारण का या दोन ड्युटी आपल्याला सांभाळला लागणारच आहेत घरी पण घरचा शेतावरचा सकाळीच याचा सहाच्या अदोगाद कापायचं आणि घरी दोन तीन तास घरचं काम नंतर दुकानात ही ड्युटी आता लगातार असणार आहे कंटिन्यू दर दिवस जोपर्यंत आपलं भात कापून होत नाही तोपर्यंत ही ड्युटी कंटिन्यू असणार आहे असाच व्हिडिओ आपला डेली येणं आहे ये येते आता हात कापणी ठीक आहे सो भेटूया तुम्हाला डायरेक्ट घरी